आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल किंवा आपण जर मित्रांनो या ठिकाणी वेगवेगळ्या अधिकारी बनण्याचं आपलं जर स्वप्न असेल, गॅजेटेड पद जर आपल्याला त- मिळवायची आपली इच्छा असेल तर मित्रांनो ही बातमी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. महाराष्ट्र शासन यांच्या एका विभागामध्ये मृद व जलसंधारण विभागामध्ये आयुक्त मृदसंच मृद व जलसंधारण यांच्या विभागामध्ये आर टी आयने मागवलेली एक बातमी आहे आणि या ठिकाणी महत्त्वाच्या जागेसाठी आपण ही बातमी पाहणार आहोत. आर टी आयने म्हणजेच माहितीच्या अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती मिळण्याबाबत मित्रांनो जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित आणि मंडळ जलसंधारण अधिकारी यांच्या रिक्त जागा या ठिकाणी निघलेल्या आहेत आणि रिक्त जागा आपल्यासमोर या ठिकाणी आर टी आयमधून प्राप्त झालेली बातमी आहे. आणि म्हणून मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपला महत्त्वाचा मुद्दा की जाहिरात थोड्या दिवसात येणार आहे. ज्या अर्थी या जागा रिक्त आहेत त्या अर्थी जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं अभ्यास सुरू करा. अभ्यास आपला असेलच आणि म्हणून तर आपण व्हिडिओ पाहताय. आणि दुसरी गोष्ट, ही बातमी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी माहिती अधिकार दोन हजार पाच अन्वये माहिती मिळण्याबाबत आपला माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अर्ज दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस आठ तारखेचं हे पत्र आहे मित्रांनो. जलसंध उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने आपण माहितीचा अधिकार माहिती मिळण्याबाबत अर्ज या कार्यालयास प्राप्त झालेला आहे. प्राप्त अर्जामध्ये आपण विभागातील जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक इंजिनियरच्या बांधवासाठी खूप महत्त्वाचं, सिव्हिल इंजिनिअरिंग ज्यांची झाली असेल त्यांच्यासाठीही खूप महत्त्वाचं आहे. ही माहिती मागवण्यात आलेली आहे. मागवण्यात आलेली माहिती खालीलप्रमाणे आहे. जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित या ठिकाणी मंजूर पदे आहेत एक हजार एकशे त्रेपन्न, कार्यरत आहेत एक हजार सदुसष्ट, रिक्त आहेत शहाऐंशी पदे मित्रांनो. आणि मंडळ जलसंधारण अधिकारी तीनशे दोन पदे रिक्त आहे, मंजूर आहेत, कार्यरत आहेत चौऱ्याऐंशी आणि दोनशे अठरा पदे त्या ठिकाणी रिक्त आहेत. उपरोक्त माहितीने आपले समाधान न झाल्यास हे पत्र प्राप्त झाल्यापासून तीस दिवसाच्या आत उपायुक्त प्रशासन विभाग अपिली अधिकारी मृद व जलसंधारण यांच्याकडे या ठिकाणी दाखल करता येईल. जनमाहिती अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, मृद व जलसंधारण, छत्रपती संभाजीनगर वाल्मी अशा पद्धतीचं हे वाल्मीमधून निघलेलं वाल्मी परिसर कांचनवाडी यांच्या वतीने हे पत्र मित्रांनो या ठिकाणी निघलेलं आहे. आपण पाहत आहोत अगदी थोड्या दिवसात या जागा निघणार आहेत, म्हणून आपण नक्की आणखी सबस्क्राईब नसेल केलं Abhijat Marathiला नक्की सबस्क्राईब करा. अशा वेगवेगळ्या अपडेट नेहमीच आपण या ठिकाणी देत असतो. आणि हा व्हिडिओ कसा वाटतो यासाठी नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.